लई अवघड हाय गड्या उमगाया बाप र, उमगाया बाप र.
क्या बात.
लई अवघड हाय गड्या उमगाया बाप र, उमगाया बाप र. तुकोबाराय म्हणतात, बाप करी जोडी लेकरांचे ओढी, बाप करी जोडी लेकरांचे ओढी, आपली करवंडी वाळवणी, एकाएकी केला मिरासेचा धनी, एकाएकी केला मिरासेचा धनी, कडीये वागवूनी भार खांदी, कडीये वागवूनी भार खांदी, बाप करी जोडी लेकरांचे ओढी, बाप करी जोडी.
क्या बात. क्या बात.
आणि इंद्रजित भालेराव हे कवी ते म्हणतात, शेतामध्ये माझी खोप, हिला बोराट्याची झाप, तिथं राबतो कष्ट तो माझा शेतकरी बाप, लेतो अंगावर चिंध्या, खाई मिरची भाकर,
वा. वा वा. क्या बात, क्या बात है.
काडी उसाची पाचट, जगा मिळाया साखर, काडी उसाची पाचट, जगा मिळाया साखर, काटा त्याच्याच कापाई, त्यानं काय केलं पाप, आम्ही कष्टाचच खातो, आम्ही कष्टाचच खातो, तरी जग करी हाप हाप, माझा बाप शेतकरी उभ्या जगाचा पोशिंदा, त्याच्या भाळी लिहिलेला रातंदिन काम धंदा, त्याच्या भाळी लिहिलेला रातंदिन काम धंदा.
<laughs> बरोबर बरोबर. क्या बात है.
बाप फोडितो लाकड, माय पेटविते चुल्हा, बाप फोडितो लाकड, माय पेटविते चुल्हा, पिठामधल्या घामाची काय चव सांगू तुला, पिठामधल्या घामाची काय चव सांगू तुला. आणि इंद्रजित भालेरावची दुसरीच कविता आणि तुझ्यासाठी खास सांगतो.
काट्या कुट्याचा तुडवीत रस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता.
रस्ता वा. गावाला चल माझ्या दोस्ता.
काट्या आला दोस्ता गावाकडं.
आला दोस्त गावाकड.
नाही, गावाकडे आलो.
<laughs>
काट्या कुट्याचा तुडवीत रस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता.
मस्त गाव एकदम. गाव
तिथं मातीत मातीत लोळतात माणसं, त्यांच्या घामाचा भाव लय सस्ता. चल माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता.
माझ्या गावाला चल माझ्या दोस्ता. वा वा.
आणि shrikrishna ubale म्हणजे माझीच बापाची कविता तुम्हाला सांगतो एक.
हा, आता उबाळे, कवी उबाळे काय म्हणतात ते बघू आपण.
आता हे हे पॉज करा.
छाया असतो सावली, छाया असतो राया असतो, बाप घराचा पाया असतो, आन असतो मान असतो, बाप घराची शान असतो, बाप घराची शान असतो, कीव असतो नीव असतो, बाप घराचा जीव असतो, बाप घराचा जीव असतो. खरंच बाप हळवा असतो, खरंच बाप हळवा असतो, बाप घराचा तळवा असतो, बाप घराचा तळवा असतो, तळवा असतो.
वा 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 वा, खूप छान, अप्रतिम कवी.
खूपच छान. अतिशय जबरदस्त अशी कविता shrikrishna ubale म्हणजे माझ्या मित्राने म्हणलेली आहे. माझं यांच्या कवितेतून माझं एकच म्हणणं आहे की खरंच जगात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी आपल्याला कधीही एकदा गेल्यावर भेटणार नाही ती म्हणजे आपले आई आणि वडील असतात. कृपया करून सर्वजण ज्यांना कोणी आई वडील असतील त्यांनी मनोभावे त्यांची सेवा करा. त्याच्या इतकं पुण्य जगात दुसरं कोणतंच नाही आहे. आपल्या आई वडिलांना खुश ठेवा, त्यांची सेवा करा. धन्यवाद, धन्यवाद.
वा.